असे हे होऊन गेलेले, थांब.
नाही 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 नाही, आई नको नाही तर मी चपटी दिसेल नाही.
थोडेसे ओले करते ना बेटू, नाही दिसणार, नॉर्मल एकदम. चल.
त्याच्यापेक्षा कमी कमी.
कमीच आहे, कमीच आहे ना. काल वॉटर पार्क मध्ये खेळलो ना, तर केस एकदम असे हा एकदम असे ड्राय झालेले.
बघ बघ.
घरी जाऊन मस्त ऑइल मसाज करावं लागेल कुकू बाळाच्या केसात. चला, कुकू बाळा झाला रेडी. तर हॅलो एव्हरीवन, तर देवान्विका व्लॉग्समध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आम्ही जातोय खाली जातोय आम्ही नाश्ता करण्यासाठी. आणि रुद्रला थोडंसं बरं वाटत नाही, त्याला ताप आलेला आहे. तर मी, कुहू, रुद्र आम्ही हे तिघं रूमवर थांबलेलो आहे. बाकीचे सर्व गेले साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. मग मी आता यांना आधी नाश्ता करायला घेऊन जाते, मग मेडिकलमधून याच्यासाठी एखादी गोळी घेऊन गेल आणि इथेच त्यांना आराम करायला लावणार आहे.
आणि मेडिकलमधून मी एखादी चॉकलेट.
पण त्यांचं चालू आहे, समोर आहे ना गार्डन आहे, तर तिकडे चल आणि आम्हाला गार्डनमध्ये घेऊन जर सावली असेल तर थोडा वेळ बसेल, नाही तर मग इथेच रूममध्ये घेऊन चलायचं मग. चलो ये. <laughs> तर आहे ना, काल आम्हाला रात्री इतकं लेट होऊन गेलं, तर वॉटर पार्कमध्ये आम्ही संध्याकाळपर्यंत वॉटर पार्कमध्ये होतो. आणि रात्री इकडे आल्यानंतर मग ते थोड्याशा काही प्रोसेस होत्या त्या पूर्ण केल्या रूमच्या. आणि मग त्याच्यानंतर आम्हाला 9 वाजता रूम भेटली. त्याच्यानंतर मग जेवण केलं आणि नंतर मग आम्ही आराम केला. आणि आता तर सगळे मंदिरात गेलेले. चलायचं बेटा, चलो.
हो. दे मला चष्मा.
हे घ्या, दोघांनी कॅप घालून घे, बाहेर ऊन आहे. धर बेटू, तू पण घाल.
मला नाही घालायची.
नाही नाही, घाल पटकन, चल. खूप खूप वेळ करते तू, चल ना लवकर.
म्हणजे मी चष्मा कसं दे?
कॅप घाल, मी पुसला होता तुझा चष्मा.
नाही
चलो, मला कुलू.
शी यार, मला नाही घालायची कॅप. पूर्ण डोक्याची हेअरस्टाईल खराब होईल.
नाही नाही, राहू दे, काही हेअरस्टाईल खराब होत नाही. हेअरस्टाईलला तुझे हेअर आहेच किती. चलो.
चप्पल घालून पूर्ण चप्पल.
चप्पल घातली बेटा? नको ना आपण. चल बेटा रुद्र, चला पटापट. आता खेळत खेळत नाही जायचंय आपल्याला, पटकन जायचं. चला, मागे नका राहू. गार्डन मध्ये खूप ऊन झालेलं आहे बेटू, आपण संध्याकाळी जायचं का?
नाही.
तुला ताप पण आहे आणि ऊन खूप आहे सर्वात मेन म्हणजे. चलो, पायरी हळूहळू उतरा.
म्हणजे हे पण होऊन जातं.
काय
तू कंडिली.
काय होऊन जातं?
एक्सरसाइज.
एक्झरसाईज.
आणि
कोणी लिफ्टने जाऊ दिलं नाही म्हणे, पाहिजे एक्झरसाईज होऊन जाते.
आणि आता कशी लाईटने जायला बघितलं म्हणून मला
ते फक्त फर्स्ट फ्लोअरवर होतो आपण म्हणून, आणि फिफ्थ वर सिक्स्थ वर राहिलो असतो तर.
तरी पण मी गेली असती, नाही तर मला रिस्क घ्यायची काहीच गरज नाही.
चल, हात धर माझा.
आणि मग त्याच्यानंतर ना त्यांनी त्यांच्या मनात ते वाचून मग ना त्यांना जेवायला पण दिलं एकदम पूर्ण ताटभर. ते
आला तू?
पुन्हा कोण देणार आहे?
नाही नाही, थांब.
हो.
नाही नाही, मी बरोबर सेफ जागेवर ठेवलेला ते. इकडे इकडे, गाडीला मागून नका हात लावू. काय रे, सोडलं त्यांना? आता त्याला भूक लागली रुद्रला, मग खाऊन झाल्यानंतर त्याला मेडिसिन देऊन
ते म्हणे मम्मीचं कंबर दुखते ना, तर आधार कार्ड द्या म्हणे.
हां हां हां.
काल आधार कार्डसाठी काय झालं पाहिलं ना तू मम्मीच्या शोधायसाठी.
तांदूळ आहे बाळा.
कशी गु थाळी रुद्र्या, कशी थाळी, कशी कधी ती थाळी?
छान. इथून आहे ना ते साईबाबा मंदिरामध्ये ज्या ज्या ॲक्टिव्हिटी होत्या ना त्या इथे दाखवलं जात आहे. स्क्रीनवर आरती सुरू असली तर आपल्याला आरती दिसते, लाईव्ह दाखवलं जातं आहे. ॲक्च्युली जेवणाचाच टाईम झालेला होता, तर मग जेवणच करून घेतलं. चलो, आला आपला रूम. चावी उघडतो बाळा तू?
मी मी मी
उघडा, चला. ऊन इतकं आहे ना, आणि मस्ती करायची नाही, झोपून घ्यायचं बरं का. थोडा वेळ खेळा. ते तिथेच ठेव, पुढेच ठेव, कुलूप सापडायला पाहिजे ऐन वेळेला. मम्मी, देविका आणि शुभांगी हे तिघं गेले मंदिरात बाप्पाच्या. फॅन लाव बेटा, फार गरम होतोय.
सर्व विद्ये खूप आपण.
काल वॉटर पार्कला आम्ही इतकं एन्जॉय केला ना. माझे केस तर एवढे ड्राय झालेत ना, ॲक्च्युली ते कुरळे केस ऑलरेडीच इतके ड्राय असतात आणि काल ते वॉटर पार्कमध्ये त्या पाण्यामुळे अजून जास्त ड्राय होऊन गेलेले. तर घरी गेल्यानंतर व्यवस्थित ते ऑइलिंग करून म्हणजे हेअर वॉश करेल ना तेव्हा छान कंडिशनर वगैरे लावून मग तेव्हा ते सॉफ्ट होतील. तर माझा भाऊ आणि कुहू हे दोघं मम्मी त्यांना घ्यायला गेलेले, त्यांचं दर्शन होऊन गेलं. साईबाबांच्या इथं छान त्यांचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. आणि मी इथं थांबलेले, मी त्यांची वाट बघते. मी पण आता बोर होतोय. आणि इथं रुद्र झोपलेला आहे, त्याला पण गोळी देऊन झोपवून दिलं मी. थोड्या वेळाने उठेल तो. मग आज आम्ही रात्री इथून चेकआउट करणार आहे, मग दुसऱ्या दिवशी परत आपल्या घरी. हे सर्व मी नसताना मला टाकून, मला इथे एकटं टाकून दर्शन गेलं, कसं वाटलं तुम्हाला सर्वांना? चांगलं झालं का दर्शन?
एकदम छान झालं, मस्त.
गर्दी होती?
नाही, गर्दी तर भरपूर होती डायरेक्ट.
हो का?
आम्ही VIP दर्शन घेतलं डायरेक्ट.
ओ हो, VIP माणसं VIP दर्शन घेऊन आले का? मजा आली देऊ बाळा? थकून गेलाय, चला आराम करा. आजी कुठे?
इथे.
मजा आली का? आजीला घ्यायला गेली तर. आजी कुठे आहे पण? आजीला घ्यायला गेली ना, आजीला कुठे टाकून दिलं? येत आहे.
जिंदगी.
मला सांगा, केव्हा दर्शन झालं तुमचं?
अगं आम्ही ना आजींच्या कमरेला भेटली ना, आणि मग काय झालं, आम्ही गेलो आणि ते म्हणत होते आधार कार्ड दाखवा मगच मध्ये जाऊ दे.
हा हा.
पण मग मग काय झालं, मग कमरेचा बेल्ट दाखवला, मग आम्ही ना सर लवकर निघून गेलो. आरती झाली ना, आरती झाली, पुढे गेलो आणि वरती चढलो आणि लगेच म्हणजे त्या लाईनीतून लगेच आम्हाला दर्शन मिळून गेलं.
हा.
पण आम्ही काय केलं, चुकीची लाईन धरली होती, मग समोरून आडवा बाय दर्शन मिळालं आम्हाला.
पण चांगलं दर्शन झालं ना?
काय नाही, काही फरक नाही होता. जसं आपण कसं बसलेलो तसं आणि समोरून सचिन कसं आहे असं.
आता आम्ही चेकआउट करत आहोत. संध्याकाळचे 6:45 झालेले. थोडा इथं खाली गार्डनमध्ये जाणार आहे. खूप केव्हाची मागे लागलेली आहे. ते बघा, इथून तुम्हाला बाहेर दिसत असेल. दुपारी खूप ऊन होतं, म्हटलं आता जाण्याआधी थोडं त्यांना गार्डनमध्ये घेऊन जाऊन मग त्याच्यानंतर लगेच घरी जाण्यासाठी निघू. चला, झाले का सर्व रेडी? <laughs> तर फायनली आम्ही गार्डनमध्ये आलो आणि मुलं गेले खेळायला. ते पाहून लगेच पळाले ते. आणि ना परत आरती सुरू झाली. इथपर्यंत आरती ऐकू येते. इथून मंदिर जवळच आहे. मग जेव्हा पण आरती होते ते इथून आवाज येतो.
चला, पॅकअप, खूप झाली एक्सरसाइज.
इथे सर्व संध्याकाळी एवढी पब्लिक जमते ना, सर्व गार्डनमध्ये येतं, कोणी एक्सरसाइज करतं, कोणी खेळतं, कोणी छान बसून गप्पा मारते. इतकं मस्त वाटतंय ना. पण आता आमची निघण्याची वेळ झालेली आहे. आता झाले 7:30 आणि आम्ही आता थोड्या वेळात निघू आणि रस्त्यातच डिनर करून घेऊ एखाद्या ठिकाणी थांबून. आता तर काही भूक नाही. आता मला ना थोडंसं कॉफी घ्यायची का देऊ? हां, चल ना, कॉफी माझ्यासोबत चल.
मला नको, मला चिप्स वगैरे, मला चिप्स वगैरे घेऊन जा.
स्नॅक्स घ्यायचे? बरं, ठीक आहे. मला आता कॉफी घ्यायची आहे. तसं मी कॉफी डेली नाही घेत, पण मला आज इच्छा होते कॉफी घेण्याची.
आई घेते तर ब्लॅक कॉफी.
<laughs> पण आता इथं मला ब्लॅक कॉफी मिळणार नाही ना. इथं कॉफी रेग्युलर, तर ती मी घेऊन घेते.
अरे माझी ती.
चलो, आमची ट्रिप आता फिनिश. आता परत निघालो घरी. चलो.
बॉटल्स तर घे.
मधलं उलट बसायला.
अरे पुढे नका ते इथे ठेवायला मागे डिक्कीवर.
नाही करणार, नाही बस.
चलो.
एवढं मोठं आहे सचिन मामा, ते बघ ना.
हो ना.
बापरे.
तर इथे आमची ट्रिप झाली पूर्ण आणि आत्ता आम्ही निघालो आमच्या घरी. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल देवान्विका व्लॉग्सला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.